पुरोगामी विचाराचे आहोत ना, आपण बॅकवर्ड विचाराचे आहेत का? तर प्रॉब्लेम हा एका विशिष्ट प्रवर्गाचा वगैरे झालेला नाही आहे बीड जिल्ह्यामध्ये. एस टी आणि एस सीच्या जागेवर बी लोक येऊन बसले, मग त्याचं प्रमोशन कसं होणार? जर तो दबला एस सी एस टीवाला, त्याचं प्रमोशन कसं होणार? उथळपणे बोलण्या एवढा एका प्रवर्गाचा विषय नाही आहे, हा प्र सगळ्या प्रवर्गाचा विषय आहे.
बिंदुनामावलीवरून धस हे एका विशिष्ट समाजाला टार्गेट करतायत असं राष्ट्रवादीचे सरचिटणीस प्रताप ढाकणे त्यांनी आरोप केला होता की धसांनी कुठेतरी राजकारण सोडून आता जातीय राजकारण करतात असं थेट आरोप त्यांनी केला होता तुमच्यावरती.
हे बघा, एका जातीपुरता तो विषय नाही आहे. S T, S C, V J N T, अ ब क ड, त्याच्यानंतर मायक्रो ओ बी सी, एकोणीस टक्के ओ बी सी, मग एस सी बी सी आणि मग ओपन असा होतो. आदरणीय प्रताप काका हे बबनराव ढाकणे साहेबांचे चिरंजीव आहेत आणि प्रताप काकांना मी चांगलं ओळखतो. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे आपण आहोत ना, पुरोगामी विचाराचे आहोत ना, आपण बॅकवर्ड विचाराचे आहेत का? तर प्रॉब्लेम हा एका विशिष्ट प्रवर्गाचा वगैरे झालेला नाही आहे बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये प्र प्रयत्न म्हणजे उद्योग असा झाला आहे की एस टी आणि एस सीच्या जागेवर बी लोक येऊन बसले, मग त्याचं प्रमोशन कसं होणार? जर तो दबला एस सी एस टीवाला, त्याचं प्रमोशन कसं होणार? याच्यात फार काही सब्जेक्ट आहेत. उथळपणे बोलण्या एवढा एका प्रवर्गाचा विषय नाही आहे, हा प्र सगळ्या प्रवर्गाचा विषय आहे. म्हणून बिंदू नाम नामावली साफसुथरी झाली की अनेकांचे प्रमोशन होतील, अनेक लोक बाहेर अडकले ते आतमध्ये येतील, काही जणांचे प्रमोशन होऊन ते वरच्या पदावरती जातील ना. हा सगळा असा गोंधळ गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे. जी ए डीकडनं आता त्याची विचारपूस सुरू झालेली.
की आज शिर्डीमध्ये जे महाअधिवेशन पार पडलं तर एकंदरीत आज त्या ठिकाणी संविधानाची प्रत वगैरे होती, त्यानंतर जे कार्यकर्ते आलेले होते, पदाधिकारी आले होते, त्यांना जे बॅग वाटप केलं त्याच्यामध्ये जे पॅम्पलेट होते त्यावरती देखील संविधानाच्या प्रती आणि मोदींनी त्याला वंदन केलेलं अशा प्रती वगैरे होत्या. कुठेतरी लोकसभेचा जो फटका बसलेला होता तो आता स्थानिक स्वराज्यामध्ये बसू नये, त्या निवडणुकांमध्ये बसू नये, त्यासाठी ही कुठेतरी पुनर्रचना होती का?
नाही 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 हा बदल हे बघा, फेक नरेटिव्ह काँग्रेस पक्षाने वापरला. काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांच्याबद्दल प्रेम दाखवावं का हो? ज्या काँग्रेस पक्षाने दोनदा दोनदा दोन निवडणुकीमध्ये बाबासाहेबांना पराभूत केलं, ज्या काँग्रेस पक्षाने मतदारसंघ दाखवला होता तो पाकिस्तानमध्येच नेऊन घातला, पश्चिम बंगालमधला. ज्या काँग्रेस पक्षाने एकोणीसशे पंच्याहत्तरला, तुमचं वय पंच्याहत्तरला जन्म बी नसेल तुमचा, खाली असताल तुम्ही, हां, कधीचा जन्म आहे तुमचा? नव्वदचा. म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरला जी आणीबाणी लागू केली, एमर्जन्सी लागू केली, त्यावेळेस संविधानाचं कोणतं कलम वापरलं होतं ह्यांनी? काय पाळलं होतं? काही पाळलं, बेचिराख करून टाकली संविधान. त्या काँग्रेस पक्षाने फेक नरेटिव्ह असायला, अब की बार चारसो पार, भाजपाने असं म्हणलं. त्याच वेळेस काँग्रेसने काय म्हणलं की अब की बार चारसो पार कशासाठी, तर संविधान बदलायचं म्हणलं. हा फेक नरेटिव्ह लोकांच्यापर्यंत गेला, त्याचा फटका लोकसभेला भारतीय जनता पार्टीला बसला. पण तुम्ही पाहिलं नसेल, पंतप्रधान महोदयांनी संसदेमध्ये जो प्रवेश केला आणि शपथ घेण्याच्या पूर्वी संविधानाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली आणि नवीन जे वास्तू उभी केलेली त्याच्यामध्ये सुद्धा प्रवेश करताना संविधानाचं पुस्तक त्या ठिकाणी ठेवलं. आणि दीनदयाळ उपाध्यायांनी अंत्योदयाची संकल्पना सांगितलेली आहे. आमचे दीनदयाळ उपाध्याय मुखर्जी यांच्यावरती भारतीय जनता पार्टीचा विचार करतो. दीनदयाळ उपाध्याय माहिती आहेत का साहेब आपल्याला?
हो हो, ती जयंती वगैरे साजरी करतात, बरोबर.
हां, फाटक्या धोतराला स्वतःच्या सुई दोऱ्यानं शिवून भारतीय जनता पार्टी नाही आत्ता झाली एकोणीसशे ऐंशीला जनसंघाचा प्रचार त्यांनी केला. त्या दीनदयाळ उपाध्यायांनी अंत्योदयाची योजना आणली. अंत्योदय म्हणजे काय की ज्याच्या जीवनामधली अजून पहाटच झाली नाही, जो अजूनही शेड्यूल ट्राईब आहे, शेड्यूल कास्ट आहे, ज्याला अजून अधिकार मिळालेला नाही, जो दलित आहे, त्याचा विकास झाला पाहिजे, हे दीनदयाळ उपाध्यायांचं शिक्षण आहे. आणि ते चालवणारी ही भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी एकोणीसशे ऐंशीला स्थापित झाली आणि अटल बिहारी वाजपेयी साहेब या पक्षाचे पहिले अध्यक्ष झाले, राष्ट्रीय अध्यक्ष. आणि तो पक्ष पुढे पुढे दोन खासदारावरून आज तीनशेच्या वरती खासदारावरती आहे. तो आत्ता थोडा कमी झाला आहे, पण तीनशे तीनपर्यंत हा पक्ष गेला. त्या पक्ष हा जातीभेद मानणारा नाही. ॲट्रॉसिटीच्या सुद्धा काही ॲक्टमध्ये आणखी गंभीर त्याला करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अटल बिहारी म्हणजे नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलं. आणि या फेक नरेटिव्हने आमचं प्रचंड नुकसान झालं. ते नुकसान होऊ नये म्हणून आम्ही अंत्योदयच्या दिशेने जाणारे आम्ही भारतीय जनता पार्टी आहो, म्हणून संविधानाचं बुक दिलं. अहो, संविधान हे आमचा ग्रंथ आहे, परंतु फेक नरेटिव्ह गेल्यामुळं त्याला थेट नरेटिव्हने उत्तर आम्ही विधानसभेच्या वेळेस दिलं. दोनशे सदोतीस एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आत्तापर्यंत सतत असं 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 होणारं सरकार यावेळेसचं तसं नाही, यावेळेसचं स्थिर सरकार आहे.